तुम्ही बरेचशा मागील मध्ये सांगितलं होतं की वातावरणामध्ये एप्रिल महिन्यामध्ये पहिल्याच आठवड्यामध्ये बदल होणार आणि सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे आजपासूनच वातावरणामध्ये बदल व्हायला हो सुरुवात झालेली आहे नक्कीच नक्कीच आता बरेचसे शेतकरी चिंतेत होते की सरांना तुम्ही कॉल करा आणि सरांच्या माध्यमातून एक सविस्तर रेकॉर्डिंग घ्या आणि रेकॉर्डिंगच्या माध्यमातून कोणत्या जिल्ह्यांना पाऊस राहणार कुठे किती पाऊस राहणार आणि कसा हा पाऊस राहणार याच्यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान होणार की नाही होणार या संदर्भात सर तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती द्या सर नक्कीच नक्कीच काय सिस्टम आता सध्या मध्ये आहे मागील दोन दिवसापूर्वी तीन दिवसापूर्वी चांगला सा वादळी पोस जो आहे चांगली सोलापूरच्या भागांमध्ये शेतकऱ्यांना झुडपून काढले आणि प्रचंड नुकसान झालेले व्हिडिओ तुम्ही पाहिले आहेत आता कसं सिस्टम जे आहे ते उद्यापासून आणखीन सक्रिय होणार आहे उद्याची तारीख जी आहे ती आपल्याला नुसार तीस तारखे एकोणतीस तारखेपासून हे वातावरण सक्रिय होत आहे एकोणतीस मार्च पासून जर सुरुवातीला सांगायला सुरुवात केली तर जवळपास एवढं झाकळून आवळ येणार आहे सांगले सोलापूर कोल्हापूर पुणे नाशिक आपल्या मराठवाड्यामध्ये काही तुमच्याही परिसरामध्ये ढगाळलेली परिस्थिती पाहायला मिळणार आहे आणि जालना हे जे काही भाग आहे छत्रपती संभाजीनगर इथे एक दोन ठिकाणी किरकोळ हलक्यासाठी पडू शकतात पण सध्या जी एकोणतीस तारीख असेल तीस तारीख असेल याच्यामध्ये हिमिडिटी नावाचा जो प्रकार आहे तो वाऱ्यामुळे कमी आहे पण ही गोष्ट सगळ्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायची कारण काय होतं येईल एका आवळ येते पाऊस पडत नाही या वेळ पाऊस पडत नाही याला हातटाई वाजणार नाही कारण की हिमिडिलिन जो प्रकार असतो गर्मीची लेवल हे वाऱ्यामुळे टिकत नाही हे दोन तीन दिवस असेच चालणार आहेत एकतीस तारखेपर्यंत एकतीस तारखेपर्यंत शेतकऱ्यांनी काय होणार की आबा येणार जिरणार अशा गोष्टीमुळे शेतकरी की किती कि जरी ओढून सांगितलं की हे वातावरण सक्रिय होणार नाही आणि पाऊस काय एवढा येणार नाही पण आपण आता दोन तारखे एक दोन तारखेपासून जे पावसाचा जोर वाढणार आहे पावसाचे जे अवकाळी प्रमाण आहे आणि सगळ्यात महत्वाचा जी ओळ आहे ती सगळ्यांनी लक्षात घ्यायची कि हा जो पाऊस आहे तो सर्व दूर सारखा पडणार नाहीये हा मोजके मोजके भागीर कोणाच्या नशिबात हे दुर्द्रव्यात हे असेल नुकसान करण्याची कंडिशन जिल्ह्यांची नावं देखील घेणार आहे आणि तालुक्यानुसार देखील व्यवस्थित सांगण्याचा प्रयत्न करेल तर बघा एकतीस तारखेला वातावरण सुरुवात करणार आहे सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे नाशिक पट्ट्यापर्यंत तीस आणि एकतीस ची कंडिशन त्याचबरोबर ही कंडिशन धुळ्यापर्यंतही सरकू शकते आणि छत्रपती संभाजीनगर अहिल्यादेवी नगर परिसर बीड पर्यंतही सरकू शकते त्याचबरोबर आता जे जिल्हे घेतोय मी त्या पूर्ण लक्षात देऊन ऐका त्यामध्ये लातूर देखील येणार आहे आणि दे नांदेड देखील येणार आहे पण लातूर नांदेडची जी कंडिशन आहे ती वाऱ्याच्या जोराने डायव्हर्ट होऊन इकडे परभणी पर्यंत जाऊ शकते आणि सगळ्यात विशेष धाक म्हणजे जे सुरुवातीला जिल्ह्यांची नावं घेतली त्या जिल्ह्यांपर्यंत दहा धाक आहे हे झालं एकतीस आणि एकतीस तारखेपर्यंत डिटेल्स एक दोन तीन चार ह्या एप्रिल महिन्याच्या ह्या चार, चार जे दिवस आहेत सुरुवातीचे एक दोन तीन चार हे सबंद महाराष्ट्राला परेशान करणारे आहेत पण पाऊस मोजक्या ठिकाणीच यामध्ये जिल्ह्यांची नावं घ्या एक आणि दोन तारखेचे जालना छत्रपती संभाजीनगर धुळे अकोला बुलढाणा बुलढाणा पहिल्या वेळेस वाऱ्यामुळे पाऊस पडला नाही ह्याही वेळेस ती परिस्थिती होऊ शकते पण गाफील जाऊ नका त्यानंतर येतोय अकोला ते अमरावती यवतमाळचा वर्ध्यापर्यंत पट्टा वाशिमला मागच्या वेळेस पाऊस झाला नाही तो खाली जाऊन पडला अकोला अमरावती ते नागपूरच्या भागामध्ये अकोल्यालाही तो झाला नाहीये सिस्टम जी आहे ही पश्चिमेकडून येणारी सिस्टम आहे तुम्हाला थोडस मी एक चित्र पण सांगेन की हा जो प्रकार घडला होता दोन हजार तेवीस मध्ये हा पश्चिमेकडनं मान्सून सुरू झाल्यासारखा पाऊस पडत होता बरोबर अशा प्रकारचा अभाव पश्चिमेकडनं येणार आहे पूर्वेकडचा पाऊस वाऱ्यामुळे सहसा वरती सरकत नाहीये तो परतीचा प्रवास असेल तर सरकतो तर अशा प्रकारची कंडिशन ही पूर्वेकडे येणाऱ्या पावसाची असते तर ही सिस्टम जी आहे ती पश्चिमेकडने येणाऱ्या पावसाची आहे त्यामुळे डब्ल्यू डीचा प्रकार याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतो पश्चिमी विक्षोभ म्हणून त्याला आपण बोलतो तर बघा तर दोन आणि तीन चार ह्या त्या ज्या तारखा आहेत ह्या जाळण्यासाठी थोड्या किचकट आहेत छत्रपती संभाजीनगर बुलढाणा अकोला अमरावती नांदेड यवतमाळ इकडे हिंगोलीचा जिल्हा हिंगोलीचा परिसर जो आहे हिंगोली छत्रपती संभाजीनगर जालना आणि यवतमाळ हा मैदानी सपाट भागामध्ये येतो डोंगराळ परिस्थिती या भागामध्ये थोडी कमी आहे त्यामुळे या तीन चार जिल्ह्यांना उभ्या पाट्ट्यामध्ये पाऊस टिकत नाहीये टिकला तर टिकू शकतो हे देखील लक्षात घ्या धाक जास्त धरू नका मात्र सोलापूर ला तुळजापूर बीड जिल्हा जो आहे लातूर नांदेड पट्टा जो आहे आणि इकडे अकोला अमरावती नागपूर पूर्व विदर्भातले जे काही चंद्रपूर गोंदिया जे भाग आहेत आणि ते जळगाव वगैरे ह्या भागांना मात्र धाकायचा राहणार आहे कुठे ना कुठेतरी भागा या भागामध्ये जोर पाऊस दाखवणार आहे त्यामुळे सतर्कता एवढी ठेवायची आहे की आपला जो सध्या कार्वेस्टिंगचा माल आहे कांदा हळद जे काही आहे वीट उत्पादक शेतकरी आहे या दिलेल्या तारखांना सतर्क राहायचं आहे आणि सर या पावसामध्ये काही गारपिटीची हो शक्यता गा। वगैरे आहे का शक्यता कसं आहे सर गारपीट सांगणं आणि ते होणं हे म्हणजे निसर्गाच्या हातचा खेळ आहे तर गारपिटीच्या रडार जिथे ते बनले आहेत ते विभले आहेत नाशिक जिल्हा त्यानंतर नाशिक पट्टा झाल्याच्या पुणेचा काही भाग आहे सांगित mm -hmm. सोलापूर तर जवळपास मागच्या वेळेस ते दोन्ही वेळेस गारपीट झाली मार्चमध्ये त्या oh. बावीस ते चोवीस ते पंचवीस तारखेला तर oh. मागच्या वेळेस परत आपण बघितलं एकोणीस आणि एकवीसच्या दरम्यान मध्ये लातूरमध्ये वीस एकवीस तारखेला झाली एक आहे तर mm अशा -hmm. रडार असतात तर रडार सिस्टीम जी बनलेली आहे ती पुण्यामध्ये नाशिकमध्ये तर मोजक्या स्वरूपामध्ये शक्यतो होणार नाही पण छत्रपती संभाजीनगर जिल्हा पण आहे दुर्व्या त्यानंतर अकोला ते अमरावती आणि बुलढाणा ह्याच्या मध्ये आहे त्यानंतर थोडीफार इफेक्ट त्याचा तुळजापूर पो सावलापूर ह्या भागात धाराशिवमध्ये पाहायला मिळू शकतो आणि नांदेड ह्या भागामध्ये पाहायला मिळेल पण उभा जो पट्टा आहे छत्रपती संभाजीनगर पासून जालना जालन्यापासून जो काही यवतमाळ हिंगोली परिसर आहे यामध्ये कमतरता दाखवते पण गाफील राहू नका